हे काळं बकरू पोटच पाडेल तेव्हा ती एक राहिली.
माझं नाव संदीप कंडोडकर, उमरी राहतो. मी गेल्या एक वर्षापासून नवीन सुरुवात केली होती मेंढ्यांना, पण रात्री अचानक दररोज इथं झोपायला असतो. रात्री एका कार्यक्रमानिमित्त बाहेर गेलो होतो, तर पहाटे 3 वाजता वाघ आला इथं आणि वाघाने जवळजवळ आपले 16 ते 17 मेंढ्यांचं नुकसान केली. 5-6 मेंढ्या डायरेक्ट मरून पडल्या आणि 10 मेंढ्यांना जखम केलेली, पूर्णपणे फाडलेलं आहे, आतून पोटबीट फाडलेलं आहे. तर रात्री इथं एक दिवस नसल्यामुळं फक्त वाघाने एवढे हे केले. ते वाघाची भरपूर दहशत आहे इथं. टोटल मेंढ्यांची संख्या 45 आहे आपल्याकडं. तर त्याच्यातलं आता 16 मेंढ्या एकदम जखमी झाल्या, 5-6 मेंढ्याचा मरून पडल्या. मेंढ्यांची किंमत 25,000 रुपयाने मेंढ्या घेतल्या होत्या मी, तर ते 5 मेंढ्या मेल्या, त्याचं जवळपास 1.5-1 लाख रुपये आणि जखमी झालेल्यांचे 2 ते 2.5 लाख रुपये नुकसान झाले. आणि कोंबड्या पण मारलेले, कोंबडे मोठले चांगले ते मारले. साधारणतः एक मार्केटच्या हिशोबाने 500-500 रुपयाला जर कोंबडा धरला तरी आज कोंबड्यांचं 15 ते 16 हजार रुपयाचं नुकसान झालेले आहे. आणि मेंढ्यांचं टोटल नुकसान धरून 2.5 ते 3 लाख रुपयाचं नुकसान झालेले आहे.
हे जे नुकसान आहे हे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. याच्याकडे वन खात्याने त्वरित लक्ष देऊन इथं पिंजऱ्याची बंदोबस्तात मागणी करतो आम्ही आणि आम्हाला संरक्षणासाठी काहीतरी हत्यारं द्यावी अशी माझी वन खात्याकडे मागणी.
मच्छिंद्र विठोबा खेमनर हे जी घटना झाली तर वन विभागाने तात्काळ यांना मदत करावं, पिंजराची मागणी करतो का लवकरात लवकर पिंजरा द्यावी. आणि हे अशी जी त्यांच्यावर हे संकट आलेलं आहे, हे संकटातून वन विभागाने त्याची पूर्तता करावी बुवा लवकरात लवकर.
मी लक्ष्मण मनोहर जुंदारे. आमच्या लेंडीपुलाजवळ कायमस्वरूपी हा बिबट्यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुळसुळाट झालेला आहे. त्याचा बंदोबस्त करावा. ह्या ठिकाणी लेंडीपूलची वस्ती जी आहे तर ही कायमस्वरूपी दहशतीमध्ये वाघाच्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे. रात्रीच्या वेळी पाणी भरायला सुद्धा जाता येत नाही का पाणी सुद्धा बाहेर जाता येत नाही. 4-4 वाजता या ठिकाणी आमच्या शेतांनी वाघ निघतायत. तर हे वाघाचं आजपर्यंत वन विभागानं कुठेतरी बंदोबस्त करायला पाहिजे, कुठेतरी पिंजरे टाकायला पाहिजे. आज आमच्या होडगर कंपनीचं जे काही नुकसान झालेलं आहे, आज या ठिकाणी त्यांच्या 16 मेंढ्या कोकरं या ठिकाणी गेलेले आहेत. कोंबड्यांचं पण या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान त्यांचं म्हणजे न भरण्यासारखं आहे. करून या ठिकाणी 5 ते 6 वाघ आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी रानडुकरं बी आहे. या रानडुकरं सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त करावा, जेणेकरून या ठिकाणी जी वस्ती या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भयभीत झालेली आहे. तर या ठिकाणी मी विनंती करतो पुन्हा एकदा का तुम्ही यावरती दखल घ्यावी.